आज मोताळा तालुक्याच्या आम्ही सगळे दौऱ्यावर आहोत मोताळा तालुक्यातल्या गुळभेली शिवारामध्ये आता आम्ही उभा आहोत संपूर्ण शेती पाण्याखाली वाहून गेलेली आहे आणि शेतात काही शिल्लक राहिलेलं नाही जे काही थोडं बहुत सोयाबीन उभं आहे ते सोगायला कोणी तयार नाही त्यामुळे ते सोयाबीन तसंच शेतात सडेल अशी परिस्थिती सध्या आहे या सगळ्या परिस्थितीमध्ये सरकारनं शेतकऱ्यांकडे संवेदनशीलपणे पाहिलं पाहिजे सरकारनं जी मदत केलेली बावीसशे पंधरा कोटीची राज्यामध्ये ती मदत अत्यंत तुटपुंजी आहे सरकारला कुंभमेळ्याला द्यायला चौदा हजार कोटी रुपये आहेत सरकारला वाढवण बंदराला द्यायला पंचवीसशे पंचवीस कोटी रुपयाचा हप्ता द्यायला पैसे आहेत शक्तीपीठसाठी पैसे आहेत समृद्धीसाठी पैसे आहेत सगळ्या गोष्टींसाठी सरकारजवळ पैसे आहेत पण शेतकऱ्याला द्यायला यांच्याकडे पैसे का नाहीत सरकारला आमची विनंती आहे की शेतकऱ्याचा अंत पाहू नका तातडीनं शंभर टक्के नुकसान भरपाई आम्हाला मिळाली पाहिजे आणि कर्जमुक्तीची याच्यापेक्षा कोणतीच योग्य वेळ असू शकत नाही आम्ही काय स्मशानात गेल्यावर तुम्ही कर्जमुक्ती करणार आहे का आत्ता कर्जमुक्ती करा अन्यथा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं आंदोलन येणाऱ्या काळामध्ये तयार होईल आणि या आंदोलनाला सरकारला सामोरं जावं लागेल